जय हरी महाराज. आज आपली इथं काठी येथे जो कार्यक्रम चालू आहे, ह्या कशाचा कार्यक्रम आहे?
हे तुकाराम माता महाराज गाथा पारायण.
तुकाराम गाथा हे कोणत्या तिथी म्हणजे नेमकं कशाच्यावर तुम्ही गाथा पारायण करता? कोणतं शिवराम महाराज काही काही पवार महाराज काही?
नाही नाही नाही, जगनाडे ते
संताजी.
संत श्री संत संताजी जगनाडे यांच्या पुण्यस्मरण निमित्त.
ह्या जो सोहळा जग हे तुकाराम गाथा पारायण तुम्ही सोहळा साजरा करता, ह्या किती वर्षापासून साजरा करता?
हो. हे आज 54 वर्षे झाले.
54. सर्व गावकरी मंडळीच्या ऐकून आहे की वैयक्तिक आहे?
हो, सर्व नाही, एकटी नाही, सर्व गावकरी आहे.
54 वर्षापासून.
हो.
या सप्त्यात मग आपलं काय काय होतं नेमकं?
कीर्तन, भजन, पूजन, हरिपाठ, काकडा, गाथा पारायण, भारूड.
मिरवणूक निघते?
हो, भव्य मिरवणूक निघते.
ते आपल्या जे सप्त्यात बाहेरगावावरून किती दिंड्या येतात नेमक्या?
हो. बाहेर गावून तरी 5-7 येतातच तरी, यंदा कमी आल्या.
हे महाप्रसाद असते का?
हो हो, महाप्रसाद.
किती क्विंटलचा महाप्रसाद असते?
तर 5 क्विंटलच्या वर असते.
5 क्विंटलच्या वर. ठीक आहे.